राजारामपुरीतील खड्ड्यांमुळे संतप्त नागरिकांनी अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. राजारामपुरीत पडलेले खड्डे, साठलेले ड्रेनेजचे पाणी, कचऱ्याचे साम्राज्य यामुळे कृती समितीचे प्रमुख ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज महापालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. एका अधिकाऱ्याला सोबत घेऊन राजारामपुरी परिसराची पाहणी केली. तसेच रस्त्यावरील खड्ड्यात झोपून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचा निषेध व्यक्त केला. राजारामपुरी परिसरातील रस्त्यांचं वाटोळं अधिकाऱ्यांनी केलं अशी टीकाही संतप्त नागरिकांनी यावेळी केली. महापालिकेचे प्रमुख 5 अधिकारी बडतर्फ करा अशी मागणीही यावेळी आंदोलकांनी केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांच्यासह काका पाटील, अनिल कदम, अनिल घाडगे, रहीम संधी, जीवन कदम, अमर निंबाळकर तसेच 3 आसनी प्रवासी रिक्षा संघटना पदाधिकारी, राजारामपुरीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.